यशवंत ग्रामीण शिक्षण संस्था वर्धा द्वारा संचलित श्रीमती सविताराणी नारायणजी जावंधीया महाविद्यालय देवळी, SSNJ महाविद्यालय देवळी येथे प्रवेश देणे सुरू आहे. वर्ग 11 व 12 कला, वाणिज्य व विज्ञान शाखा, वर्ग 11वी व 12वी MCVC horticulture, electrical, food products technology, BA भाग 1, 2 व 3 मध्ये गृह अर्थशास्त्र, फॅशन डिझायनिंग, राज्यशास्त्र, मराठी वाङ्मय, इतिहास, अर्थशास्त्र, समाजशास्त्र इत्यादी. BCom भाग 1, 2, 3 मराठी, इंग्रजी माध्यम, MA भाग 1 व 2 मराठी, इतिहास, MCom भाग 1 व 2 मराठी, इंग्रजी, BSc chemistry, physics, mathematics, biology. Yashwantrao Chavan Maharashtra मुक्त विद्यापीठद्वारे BA, BCom इंग्रजी आणि मराठी माध्यम, MCom व MBA इत्यादींसाठी आजच आपला प्रवेश नोंदवा, कारण आमच्या येथे अनुभवी व उत्कृष्ट प्राध्यापक वर्ग, समृद्ध ग्रंथालय व अभ्यासिका, प्रत्येक विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासाकडे विशेष लक्ष, सुसज्ज कॉम्प्युटर लॅब, MPSC, UPSC, banking इत्यादी परीक्षेचे तज्ज्ञ प्राध्यापकांकडून योग्य मार्गदर्शन, राष्ट्रीय सेवा योजना, स्काउट गाईड, वर्ग 11वी व 12वी BA, BCom, BSc, MA व MCom प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यांना NCC घेण्याची सुवर्ण संधी. फॅशन डिझायनिंग विषय घेणाऱ्या विद्यार्थिनींना योग्य प्रशिक्षणातून रोजगारांची सुवर्ण संधी. विद्यालयात राबवण्यात येणारे विविध उपक्रम. टीप: देवळी बस स्टँड ते महाविद्यालयापर्यंत MSRTC बस सुविधा असून एकदा अवश्य भेट द्या. धन्यवाद. बातम्या व जाहिरातींसाठी नवस्वराज्य न्यूज, मुख्य संपादक सचिन वैद्य. संपर्क 7798775638 वर संपर्क करा.